नमस्कार मित्रांनो, राजकीय भूकंप, शिंदेंना राज ठाकरेंचा जाहीर पाठिंबा, भाजपाला सोबत घेणार का? काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलमध्ये बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात आपली राजनीती चॅनल. मुंबई महानगरपालिकेमध्ये महापौर पदावरून रस्सीखेच सुरू असताना तिकडे कल्याण डोंबिवलीमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे खासदार पुत्र श्रीकांत शिंदेंनी भाकरी फिरवत भारतीय जनता पार्टीला मोठा धक्का दिला आहे आणि तो काय आहे ते धक्का हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. शिंदेच्या शिवसेनेला राज ठाकरेंचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं जाहीर पाठिंबा दिला आहे. या संदर्भात माहिती श्रीकांत शिंदेंनीच खुद दिली आहे. श्रीकांत शिंदे हे कल्याण डोंबिवलीमधील त्रेपन्न शिवसेना नगरसेवकांसहित गट स्थापना करण्यासाठी पोहोचले होते. त्यांच्यासोबतच मनसेचे माजी खासदार राजू पाटीलही कोकण भवनात पोहोचल्याने अनेकांच्या भुवया उचलल्या आहेत. दोन्ही नेते एकत्र आयुक्तालयाच्या कार्यालयात होते. मनसे शिंदेच्या सेनेला पाठिंबा देणार का याची चर्चा सुरू असतानाच काही वेळातच आयुक्ताच्या कॅबिनमधून बाहेर पडलेले श्रीकांत शिंदेंनी मनसे आम्हाला पाठिंबा देण्याची घोषणा केली आहे. मनसेने शिवसेनेला पाठिंबा दिला आहे. विकासासाठी मनसेने महायुतीला पाठिंबा दिला आहे. रवींद्र चव्हाण आणि एकनाथ शिंदे साहेबांमध्ये आज बैठक होईल. महापौर आणि उपमहापौर कोण होणार हे ठरवण्यासाठी बैठक होईल. महायुतीचा महापौर कल्याण डोंबिवलीत बसणार. वंचितने देखील आम्हाला पाठिंबा दिला आहे असं श्रीकांत शिंदे म्हणाले आहेत. भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेमध्ये महापौर पदावरून चुरस होती. आता मनसेच्या पाठिंब्याने शिंदेची शिवसेना बहुमताच्या अधिक जवळ पोहोचल्याने त्यांचा महापौर असेल असं सांगितलं जात आहे. मात्र आता श्रीकांत शिंदेंनी भाजपलाही सोबत घेणार असल्याचे संकेत दिल्याने कल्याण डोंबिवलीमध्ये महायुतीसोबत मनसे असा वेगळा पॅटर्न दिसणार आहे. भाजपाला सोबत घेण्याचे संकेत असले तरी महापौर पदावर शिंदेची शिवसेनाच दावा असेल असं दिसत आहे. मनसेने आज कोकण भवनामध्ये आयुक्तालयासमोर पाच नगरसेवकांचा गट स्थापन करून शिंदे सेनेला पाठिंबा जाहीर केला आहे. मग कोणत्या पक्षाचे किती नगरसेवक आहेत याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. एकनाथ शिंदेची शिवसेना त्रेपन्न जागा जिंकून सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. भारतीय जनता पक्ष एकावन्न जागासह दुसऱ्या क्रमांकावर आहेत. शिवसेना म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे दहा जागा जिंकल्या आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पाच जागांवर विजय मिळवला आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवार गट अनुक्रमांकानुसार दोन आणि एक जागांवर विजय मिळवला आहे. बहुमतांचा आकडा किती आहे याकडे थोडं लक्ष देऊया. एकशे बावीस सदस्यांच्या या महापालिकेत बहुमतांसाठी बासष्ट जागांची आवश्यकता आहे. शिवसेना आणि भाजपाच्या महायुतीने एकत्रपणे एकशे तीनहून अधिक जागा जिंकल्याने सत्ता कायम राखली असली तरी महापौर पदावरून दोन्ही मोठ्या पक्षांमध्ये वाद सुरू आहेत. तर तुम्हाला काय वाटतं डोंबिवलीमध्ये हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.